नमस्कार, मी Dr Kashmira Jathar मनाचे श्लोक क्रमांक 116 ते 120 सादर करते आहे. बहुश्रापिता कष्टला अंबरुसी, तयाचे स्वये श्री हरी जन्म सोसी. दिला क्षीरसिंधू तया उपमानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. थुरुले करू बापुडे दैन्यवाणे, कृपा भाकिता दीधली भेट जेणे. चिरंजीव तारांगणी प्रेम खाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. गजेंद्रू महासंकटी वास पाहे, तया कारणे श्रीहरी धावताहे. उडी घातली जाहला जीवदानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. अजामेळ पापी तया अंत आला, कृपाळूपणे तो जनी मुक्त केला. अनाथासी आधार तो चक्रपाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. विधी कारणे जाहला मछवेगी, धरी कूर्मरूपे धरा पुष्टिभागी. जनारक्षणा कारणे नीच योनी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. देवाला आपल्या भक्ताविषयी किती पराकोटीची आपुलकी आहे आणि या भक्ताला संकटातून सोडवण्यासाठी हा देव कितीही कष्ट उपसायला कसा तयार आहे हे फार सुंदर उदाहरणातनं आपल्याला इथे रामदास स्वामींनी सांगितलंय. संतप्त अशा दुर्वास ऋषींच्या शापाने त्रस्त झालेल्या अंबरीश राजाला त्याच्या शापातून सोडवण्यासाठी श्री विष्णूने निरनिराळे जन्म घेतले. उपमन्यूची दुधाची तहान ही त्याला थेट दुधाचा समुद्र देऊन भागवली. ध्रुव बाळाची कथा तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. छोट्या ध्रुवाची अढळ स्थानाची इच्छा त्याला अवकाशात चिरंजीव करून पूर्ण केली. गजेंद्राला मगरीच्या तावडीतून सोडवून जीवनदान दिलं. अगदी आपलं संपूर्ण आयुष्य पापकर्मात घालवलेल्या अजामिळाला त्याचा मृत्यू आल्यानंतर मुक्ती दिली. समुद्रमंथनाच्या वेळी जेव्हा गरज पडली तेव्हा चक्क कासवाचं रूप घेऊन मेरू पर्वत आपल्या पाठीवर तोलला.
आता या सगळ्या उदाहरणात साम्य काय आहे? तर भक्ताने देवाला घातलेली आर्त हाक आणि या हाकेला प्रतिसाद म्हणून सदैव धावून येणारा तो देवाधिदेव आपला राम या विष्णूचाच अवतार. या रामाच्या भक्तांनी म्हणजे आपण कायम लक्षात घ्यायला हवं की स्वतःला कधीही एकटं समजता कामा नये. इतर कोणीही नाही तरी तो देव आपल्याबरोबर नेहमीच आहे हे लक्षात घ्यायला हवं. त्याच्यावर केलेलं नितांत प्रेम, मनापासून भक्ती, श्रद्धा ही आपल्याला कुठल्याही संकटातून तरून नेऊन जाईल आणि हा विश्वासच आपल्यावर आलेल्या संकटांशी सामना करण्याचं बळ आपल्याला देईल. जय जय रघुवीर समर्थ.